आणि आता मोठी बातमी बातमी येते पुण्याहून. पुण्यासह राज्यात काँग्रेसची नाजूक स्थिती असून प्रदेश काँग्रेसच्या नेत्यांमध्ये ताळमेळ नाही असं खळबळजनक पत्र काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हास पवार यांनी राहुल गांधी यांना लिहिलंय. महाराष्ट्रात एक एकतेचा फक्त देखावा केला जात असल्याचंही उल्हास पवार यांनी म्हटलंय. एवढंच नाही तर विलासराव देशमुख यांच्या जवळच्या लोकांना दूर केलं जात असल्याचाही आरोप त्यांनी केलाय. पूर्ण पुणे लोकसभेसाठी मी सक्षम उमेदवार असल्याचा दावाही त्यांनी केलाय.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार उल्हासदादा पवार आता आपल्या सोबत आहेत. उल्हासदादांनी नुकतंच राहुल गांधींना एक पत्र पाठवलेलं आहे. काय नेमकं खरं तर त्या पत्रामध्ये त्यांनी एकूणच पुणे आणि राज्यभरातल्या काँग्रेसची स्थिती नेमकी काय आहे याच्यावरती त्यांनी उजाळा दिला. दादा, काय नेमकं तुम्ही खरं तर राहुल गांधींना पत्र पाठवलेलं आहे, काय या पत्रात पाठवण्यामागचा नेमका काय उद्देश?
नाही, माझा हेतू एवढाच आहे की महाराष्ट्र हा काँग्रेसचा स्वातंत्र्यपूर्व काळापासून, गांधीजी तर म्हणायचे की महाराष्ट्र म्हणजे काँग्रेसचं मोहोळ आहे, तर ही परंपरा स्वातंत्र्य उत्तर काळातही महाराष्ट्राने टिकवली. दिग्गज नेते त्यांनी देशाला दिले, महाराष्ट्राला दिले आणि काँग्रेस कायम मजबूत राहिली. महाराष्ट्र काँग्रेसची जी सद्यस्थिती आहे ती एक तर कसं आहे की पाच सहा नेते आहेत, चांगले आहेत, म्हणजे कोणत्याही नेत्याबद्दल कोणत्याही व्यक्तीबद्दल मी एक शब्दही त्यात विरोधी लिहिलेला नाही, पण खंत मात्र व्यक्त केली की आपापसामध्ये सामंजस्य आणि एकवाक्यता ज्याला म्हणता येईल, एक ऐक्य, की सामूहिक नेतृत्व ऐक्याने निघाले महाराष्ट्रामध्ये, हा जो काँग्रेस कार्यकर्त्यांना विश्वास पाहिजे होता तो मला तरी जाणवत नाही. आणि माणसं कार्यकर्ते बोलतात, अक्षरशः प्रत्येक जिल्ह्यामध्ये मला भेटतात आणि बोलतात, आणि मग ती जी खंत आहे ना ती खंत कुठेतरी व्यक्त व्हावी आणि वास्तव आजच्या स्थितीतलं कळावं माननीय राहुलजींना आणि नेत्यांना. काँग्रेसची स्थिती बघितल्यानंतर असं वाटतं या सगळ्या ह्यामध्ये मी का म्हणजे योग्य नाही, मी आहेच, अनेक वर्ष काम करतोय, A I C C member आहे, प्रदेश काँग्रेसचा अठरा वर्ष उपाध्यक्ष होतो, युथ काँग्रेसचं काम केलंय, मजबूत काँग्रेस संघटना त्यावेळी उभी केलेली आहे, तशी व्हावी. खरं म्हणजे तिकीट माझा हा गाऊन सोडून द्यावा मुद्दा, म्हणजे मी काय अगदी व्यक्तिशः माझ्याकरता म्हणून हा प्रयत्न करतोच नाही, माझा प्रयत्न हा महाराष्ट्राची काँग्रेस बळकट व्हावी आणि येणाऱ्या दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसला प्रचंड यश मिळावं ही माझी भावना आहे.
तुम्ही या संदर्भात राहुल गांधींनाही भेटीची वेळ मागितलेली आहे काय?
नाही म्हणजे त्या पत्रातच लिहिलेलं आहे आणि मी जाणारच आहे पंचवीस तारखेला दिल्लीमध्ये, त्यावेळी पंचवीस सव्वीस बघू त्यावेळी कशी भेट होती, कारण व्यस्तता आहे, निवडणुका जवळ आलेल्या आहेत. पण मल्लिकार्जुन खरगेजींना, माननीय राहुलजींना आणि इतर अनेक नेत्यांना मी त्यावेळी तिथे भेटणार आहे.
निश्चितच. तर उल्हासदादा पवार यांनी एक स्पष्ट केलंय की ज्या पद्धतीने त्यांनी पत्रामध्ये ज्या गोष्टी मांडलेल्या आहेत त्यामध्ये की काँग्रेसची जी स्थिती आहे पुण्यासह राज्यभरातली स्थिती, त्यावरती खरं तर प्रदेश काँग्रेसने काम करण्याची गरज आहे, एक संघता ती येण्याची गरज आहे. त्यासोबतच पुण्यातल्या उमेदवारीबाबत सुद्धा ते स्वतः इच्छुक असल्याचं एक सक्षम उमेदवार म्हणून का बघितलं जात नाही आणि त्यासोबतच विलासरावांसोबत जी लोक काम करत होते त्यांना जाणून बुजून कुठेतरी दूर करण्याचा प्रयत्न केला जातोय की काय, असा सवाल सुद्धा त्यांनी या निमित्ताने उपस्थित केलाय. कॅमेरामन सुशांतसह मी योगेश बोरसे, tv nine Marathi, पुणे.